नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. 9 फेब्रुवारीच्या महासंग्राममध्ये ठरलं तर मग आणि lagnanatar hoilch prem या दोन्ही मालिकेंमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत की इकडे मात्र आता सायली स्टेजवरनं पूर्ण आजीला समजून सांगत असते की पूर्ण आजी, पहिलेची गोष्ट वेगळी होती, तेव्हा परिस्थितीच तशी होती, पण आज आमचं एकमेकांवर. आणि एवढं बोलताच लगेचच तन्वी मात्र सायलीला ए म्हणून जोरात ओरडते आणि आता तिच्यावर हात उचलणार असते. इतक्यात मात्र तिथे नंदिनी येते आणि तन्वीचा हात पकडते आणि जोरातच तिचा हात खाली ढकलून देते. माझ्या मैत्रिणीच्या अंगावर हात उचलायचा नाही तन्वी, असं मात्र ती तिला खडसावून सांगते. हे मात्र पार्थ बघून पार्थ घाबरतो. परंतु आता इकडे नंदिनी म्हणू लागते की प्रेम असं ओढून ओरबाडून मिळत नसतं, ते आपल्याला कमवावं लागतं. इकडे मात्र आता सायलीही तिच्याकडे बघतच राहते. त्यानंतर मात्र आता तन्वीही काहीच बोलू शकत नाही आणि तन्वीसुद्धा तिथे बघतच राहते. पुढे नंदिनी म्हणू लागते की मी माझ्या मैत्रिणीसोबत म्हणजे सायलीसोबत आहे आणि तिची बाजू खरी आहे, असं म्हणून आता नंदिनी मात्र सायलीच्या हातात हात देते आणि इकडे मात्र सायलीसुद्धा आता ठामपणाने तिचं मत मांडू शकते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.